नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी काही आणखीन युजफुल टिप्स घेऊन आलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आपली आता पहिली टिप आहे ती म्हणजे चावीसाठी आहे. येथे माझ्याकडे एक अशी वेगळी मोकळी अशी चावी आहे. ही चावी आपल्याला या रिंगमध्ये घालायची आहे. ज्यावेळेस आपल्याला ही चावी या रिंगमध्ये घालायची असते त्यावेळेस ती आपण अशा पद्धतीने नखाच्या साहाय्याने ओपन करण्याचा प्रयत्न केला तर ती ओपन होत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये चावी घालता येत नाही आणि नखही तुटण्याची शक्यता असते. अशा वेळेस ही चावी रिंगमध्ये आपण कशा प्रकारे घालायची आहे त्यासाठी आपल्याला कशाचा वापर करायचा ते बघायचं आहे. येथे मी त्यासाठी नेल कटर घेतलेला आहे. या नेल कटरच्या चाकूचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. हा चाकू आपण या रिंगच्या अशा मधल्या भागामध्ये घालून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला ही रिंग ओपन करून त्याच्यामध्ये आता ही चावी आपल्याला अडकवून घ्यायची आहे. या प्रकारे चावी अडकवल्यानंतर हा चाकू जो आहे तो आपण असा काढून घ्यायचा आहे आणि रिंगमध्ये आपण ही चावी सहज अशा पद्धतीने घालून घ्यायची आहे. या पद्धतीने रिंगमध्ये चाव्या अडकवण्यासाठी नेल कटरच्या चाकूचा असा वापर तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा. आपली पुढची टिप आहे ती म्हणजे लिपस्टिकसाठी आहे. ज्यावेळेस आपल्याला बाहेर कुठे जायचं असतं त्यावेळेस आपण अशा पद्धतीने लिपस्टिक लावतो आणि ज्यावेळेस आपल्याला ओठावरील ही लावलेली लिपस्टिक पुसायची असते त्यावेळेस आपण ही लिपस्टिक जर फक्त बोटाच्या साहाय्याने अशी पुसून घेतली तर अजिबात व्यवस्थित पुसली जात नाही. या पद्धतीने ती बोटाला सुद्धा लागली जाते आणि ती व्यवस्थित पुसली सुद्धा जात नाही. त्यासाठी आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून सर्व लिपस्टिक सहज निघेल. त्यासाठी येथे मी पुन्हा एकदा ही लिपस्टिक थोडी डार्क करत आहे आणि नंतर ती कशा पद्धतीने काढायची आहे ते दाखवणार आहे. ही लिपस्टिक काढण्यासाठी येथे मी वॅसलीनचा वापर कशा प्रकारे करणार आहे ते तुम्हाला आता दाखवणार आहे. त्यासाठी येथे मी थोडासा कापसाचा बोळा घेतलेला आहे आणि त्याला आपण या पद्धतीने वॅसलीन लावून आता ही लिपस्टिक पुसून घ्यायची आहे. अशा प्रकारे वॅसलीनने ही लिपस्टिक पुसल्यानंतर तुम्ही बघू शकता जराही कुठे हातावरती लिपस्टिक शिल्लक राहिलेली नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही आयडिया नक्कीच ट्राय करून बघा. आता आपली पुढची टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या या खडे असलेल्या क्लिपसाठी आहे. अशा खडे असलेल्या क्लिपचे जर खडे पडले तर ही क्लिप खूप खराब दिसते आणि त्याच्यामुळे ते आपण वापरत सुद्धा नाही आणि आपले पैसे सुद्धा वाया जातात. अशा वेळेस या खडे असलेल्या क्लिपचे हे खडे पडू नये त्यासाठी आपल्याला कशाचा वापर करायचा आहे ते आता तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यासाठी येथे मी अशा प्रकारचे एक ट्रान्सपरंट नेल पॉलिश घेतलेलं आहे. आता हे नेल पॉलिश आपण या क्लिपच्या खड्यावरती लावून घ्यायचं आहे. या पद्धतीने नेल पॉलिश आपण या क्लिपच्या वरून अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. असं लावल्यामुळे तुम्ही आता बघू शकता याचे खडे पॅक होतात आणि हे नेल पॉलिश ट्रान्सपरंट असल्यामुळे त्याच्यावरती नेल पॉलिश लावलेलं आहे हे कळत सुद्धा नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्कीच ट्राय करा. आता इथे मी अशा प्रकारचा एक दुधी भोपळा घेतलाय. तर अशा प्रकारच्या या दुधी भोपळ्याची भाजी तुम्ही सुद्धा खातच असाल तर ही ट्रिक नक्कीच ट्राय करून बघा. आता या भोपळ्याची साल आपल्याला काढायची आहे. त्यासाठी येथे मी अशा प्रकारचे एक छोटं फुलपात्र घेतलेलं आहे. त्याच्या कडाने आपल्याला हे दुधी भोपळ्याची साल काढून घ्यायची आहे. हा भोपळा हातामध्ये आपण अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि फुलपात्राच्या कडाने आपण याची साल या पद्धतीने काढून घ्यायची आहे.
तुम्ही आता बघू शकता याची साल किती सहज आपण काढून घेतलेली आहे. आता हा भोपळा आपल्याला कशा पद्धतीने कट करायचा आहे ते सुद्धा बघायचं आहे. साल काढून झाल्यानंतर हा भोपळा आपण मोठ्या तुकड्यामध्ये अशा पद्धतीने अगोदर कट करायचा आहे आणि त्याच्यावरती जो असा गाभ्यासारखा भाग असतो तो थोडा काढून घ्यायचा आहे आणि नंतर त्याचे असे छोटे छोटे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हा भोपळा तुमच्या आवडीनुसार छोट्या किंवा मोठ्या तुकड्यामध्ये जसा कट करायला आवडतो तसा तुम्ही कट करू शकता. आता आपली पुढची टीप आहे ती म्हणजे अशा प्रकारे तेलकट चिकट काळपट झालेल्या या दिव्यासाठी आहे. हा दिवा मी तुम्हाला सर्व बाजूने दाखवते. या पद्धतीने तो थोडा थोडा तेलकट आणि चिकट सुद्धा झालेला आहे आणि थोडा काळपट झालेला आहे. तर तो कशा पद्धतीने स्वच्छ करायचा आहे ते दाखवणार आहे. त्यासाठी येथे मी किसान केचप घेतलेला आहे. याचा उपयोग करून आपण आता हा दिवा कशा पद्धतीने स्वच्छ करायचा आहे ते बघूया. त्यासाठी प्लेटमध्ये थोडासा केचप घेऊन त्याच्यावरती आता आपल्याला थोडंसं मीठ घ्यायचं आहे. मीठ घालून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून ते आपण आता या दिव्याला लावून घ्यायचं आहे. केचप आणि मीठ मिक्स करून आता आपण हे दिव्याला आतून आणि बाहेरून खालच्या बाजूने वरच्या बाजूने सर्व व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे दिव्याला लावून झाल्यानंतर हा दिवा आपल्याला असाच 10 मिनिटे ठेवायचा आहे. 10 मिनिट झालेले आहेत. आता हा दिवा घासण्यासाठी मी फक्त बोटांचा वापर करणार आहे. अशा पद्धतीने बोटाने चोळून चोळून सर्व बाजूने हा दिवा आपल्याला स्वच्छ घासून घ्यायचा आहे. तुमच्याकडील दिवा जर जास्त काळपट झालेला असेल तर त्याच्यावरील काळपटपणा काढण्यासाठी तुम्ही तारेच्या घासणीचा सुद्धा वापर करू शकता. दिवा घासून झालेला आहे. आता हा दिवा तुम्हाला मी पाण्याने स्वच्छ धुवूनही दाखवते. धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता दिवा किती स्वच्छ झालेला आहे. अगदी नव्यासारखी चमक याच्यावरती आलेली आहे. खालच्या बाजूनेही तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तो स्वच्छ झालेला आहे. याच्यावरील काळपटपणा जर तुम्हाला आणखीन काढायचा असेल तर तारेच्या घासणीचा वापर तुम्ही करू शकता. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा जर असे तांबे पितळाची भांडी असतील तर ती स्वच्छ करण्यासाठी केचपचा असा वापर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. टीप आहे ती म्हणजे जिरीसाठी आहे. ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने जास्त प्रमाणात जिरी घेऊन येतो त्यावेळेस ती जिरी जर आपण अशीच वापरली तर त्याच्यामध्ये खडे निघतात किंवा घाणसुद्धा असते. त्यावेळेस अशी ही जिरी जास्त आणल्यानंतर ते आपण अगोदर या पद्धतीने चाळणीने चाळून घ्यायची आहे. येथे मी यासाठी अशी ही चाळण घेतलेली आहे. तुमच्याकडे दुसरी कुठली चाळण असेल तरी तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने ही जिरी आपण आता चाळून घेत आहोत. या पद्धतीने आपल्याला ती हलवत हलवत चाळून घ्यायची आहे. जिरी चाळून झाल्यानंतर आता या ताटामध्ये तुम्हाला दाखवते या पद्धतीने धूळ निघालेली आहे, कचरा निघालेला आहे. त्यासाठी आपण ज्यावेळेस जास्त प्रमाणात जिरी आणतो त्यावेळेस ती या पद्धतीने व्यवस्थितपणे चाळूनच ती आपल्याला वापरात आणायची आहे. आता ती आपण डब्यामध्ये भरून घेऊया. अशा पद्धतीने ती आपल्याला पॅक बंद डब्यात भरून ठेवायची आहे, जेणेकरून ती खराब होणार नाही. या पद्धतीची ही जिरी स्टोअर करण्याची ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सुद्धा ही नक्कीच ट्राय करून बघा. फियामा शॉवर जेलची जी रिकामी झालेली बॉटल आहे ती फेकून न देता त्याचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. याचं जे झाकण आहे ते झाकण आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे झाकण आपल्याला लागणार नाही तर ते आपण बाजूला ठेवून देऊया. आता या बॉटलचा जो स्टिकर आहे तो स्टिकरसुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा स्टिकर अगदी पटकन निघाला जातो, तो मी इथे आता काढून घेत आहे. बॉटलवरील स्टिकर आपण काढून घेतलेला आहे. आता या बॉटलला आपल्याला कलर करून घ्यायचा आहे. कलर करण्यासाठी येथे मी व्हाईट ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. ब्रशच्या साहाय्याने आपण बॉटलच्या बाहेरच्या बाजूने या पद्धतीने हा व्हाईट कलर करून घ्यायचा आहे.
व्हाईट कलर करून झाला की आता इथे मी स्पंज घेऊन या पद्धतीने तो आपण या कलरवरती दाबून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे अशा वेगळ्या पद्धतीचा लुक याच्यावरती येतो. आता आपण ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेऊया. वरचा जो बॉटलचा भाग आपण कलर केलेला नव्हता त्याच्यावरती हा ब्लॅक कलर करून घ्यायचा आहे. या कलरला सुद्धा थोडं स्पंजने आपण दाबून घ्यायचं आहे. आता आपण हे कलर सुकवून द्यायचे आहेत. कलर आता सुकलेला आहे. याच्यावरती आता आपल्याला डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी येथे मी 3D outliner कलरचा वापर करणार आहे. त्यासाठी येथे मी रेड कलरचा 3D outliner colour घेतलेला आहे. या रेड कलरने आपण या बॉटलवरती अशा पद्धतीचे 4 लोटस तयार करून घ्यायचे आहेत. या पद्धतीचे लोटस याच्यावरती मी करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ग्रीन कलर घ्यायचा आहे. ग्रीन कलरने या पद्धतीने याच्यावरती पानांची डिझाईन करून घ्यायची आहे. अशा पद्धतीची सुंदर अशी डिझाईन आपण याच्यावरती करून घ्यायची आहे. अशा प्रकारची ही डिझाईन तयार करून झाल्यानंतर आता आपल्याला येथे येलो कलर घ्यायचा आहे. येलो कलर आपण या फुलांच्या बाजूने करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने याची आउटलाईन आपण या फुलांच्या बाजूने करून घेणार आहोत. फुलांना आउटलाईन करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडा थोडा येलो कलर करून घ्यायचा आहे आणि नंतर पानांच्या मध्ये सुद्धा अशा पद्धतीने थोडा थोडा कलर करून घ्यायचा आहे. अशा प्रकारची सुंदर अशी डिझाईन आपण या बॉटलवरती करून घेतलेली आहे. ही डिझाईन जर तुम्हाला पाठीमागच्या बाजूला सुद्धा करायची असेल तरी तुम्ही करू शकता. येथे मी एकाच बाजूला केलेली आहे. अशा प्रकारे डेकोरेट केलेली ही बॉटल आपण आता कशा पद्धतीने उपयोगात आणायची आहे ते सुद्धा बघायचं आहे. येथे आता मी पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आपण बॉटलमध्ये ओतून घेऊया. पाणी भरून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी मनी प्लांटचं छोटंसं रोपटं लावणार आहे. तुमच्याकडे जर दुसरे कुठलं झाड असेल तर ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. याच्यामध्ये हा मनी प्लांट ठेवल्यानंतर तुम्ही आता बघू शकता की ते हे सुंदर दिसत आहे. अशा प्रकारचा सुंदर असा हा planter आपण या बॉटलपासून बनवलेला आहे.